ते आपण याला कट करायचं. छान छान छान. वा, हेलिकॉप्टर. चला, वा, उडन.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही बनवणार आहे कलिंगडाची आईस्क्रीम. तर आम्ही मूवी पाहायला गेलो ना, त्या दिवशी येता येता कलिंगड आणले होते आणि 120ला 3 कलिंगड होते मोठे मोठे, म्हणून मग यांनी 120चे 3 कलिंगड घेतले. आणि आता आम्ही ना रोज अर्धा अर्ध कलिंगड खात आहोत, पण ना वरदचं रोज कलिंगड आणल्यापासून चाललं होतं की मम्मी त्याची आपण आईस्क्रीम बनवू, आईस्क्रीम बनवू. मुलांना काय असतं ना, मोबाईलमध्ये काही पाहिलं का ते बनवायचं असतं. ही अशी आईस्क्रीम बनते, त्याने मोबाईलमध्ये पाहिलं आणि त्याने मला ना आईस्क्रीमचा जो साचा आहे ना मोल्ड, तो पण मीशोवरून ऑनलाईन मागवायला सांगितला होता. तर तो मी पाठीमागेच मागवून ठेवला होता, पण त्याला सर्दी वगैरे होती, त्यामुळं मी त्याला बोललं की जेव्हा तुझी सर्दी बरी होईल तेव्हा आपण आईस्क्रीम बनवू. आणि आता आम्ही हे कलिंगड पण आणलेलं होतं, तर मग आता तो म्हटला की आता बनवून दे, आणि त्याला सुट्टी पण होती. मग म्हटलं ठीक आहे चल मी बनवते आज तुझ्यासाठी आईस्क्रीम. तर सगळ्यात आधी मी कलिंगडना कापून घेतलं, तर अर्धा मी खाऊन टाकलेलं आणि अर्धं होतं ते, तर मग अर्धे कापून घेतलं, त्याचे छोटे छोटे पीस करून मिक्सरमध्ये वाटून घेतलं. तर मिक्सरमध्ये त्याचा ज्यूस केला, साखर काही मी टाकली नव्हती त्यामध्ये. तुम्हाला पाहिजे असं तुम्ही टाकू शकता. तर माझ्याकडे छोटी चाळण गाळण काहीच नव्हतं, त्यामुळं ना मी असं हे पुरणाची चाळण आहे ना त्याच्यातून चाळायला म्हणजे त्यातून गाळून घेतला ज्यूस. आणि इथं ज्यूस तयार झाले. आणि हे आहे ते मोल्ड जे आम्ही ऑनलाईन मागवलं होतं आणि याची क्वालिटी खूप छान आहे आणि लहान मुलांसाठी हे खूपच भारी आहे आईस्क्रीम बनवून द्यायला. याच्यात कोणत्याही फळांचा ज्यूस बनवून टाकला की छान असे आईस्क्रीम तयार होतात. तर ना हे वरदला सगळं काही वरदलाच करायचं होतं. वरदचं चाललं होतं की मला ओतायचं, मला ओतायचं. मग मी म्हटलं ठीक आहे. मग मी त्याच्या हाताला धरलं, म्हटलं हा सांडवेल इकडं तिकडं म्हणून. आणि आईस्क्रीम बनवण्याचा पूर्ण आनंद तो घेत होता की कशी आईस्क्रीम बनवतात. आणि ऑलरेडी वरदनीच मला ती रेसिपी पण सांगितली होती, त्याने मोबाईलमध्ये पाहिलं होतं की कशी कलिंगडची आईस्क्रीम बनवतात ते. तर मागेच लागला होता की आईस्क्रीम करून दे. आणि मग आज फायनली त्याला आईस्क्रीम करायला मिळाली. आणि आईस्क्रीम बनवताना पूर्णपणे तो ना त्यामध्ये इन्व्हॉल्व झालेला होता. आणि मुलांना घेऊन असं केलं ना की मुलांना बऱ्याचशा गोष्टी ना कळतात आणि मुलांना मोबाईलपासून टीव्हीपासून थोडे लांब राहतात आणि आपलाही त्यांच्यासोबत मस्त असा वेळ जातो. तर इथं वरद आणि मी आम्ही दोघं मिळून ना आईस्क्रीम बनवत होतो. तर वरदने ना सगळ्या जे मोल्ड आहेत ना त्यामध्ये ओतून घेतला ज्यूस आणि हा आता आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचा आहे. तर ना वरती जे असतं तर ते पण ते वरदला लावायचं होतं, म्हटलं मीच लावतो. मग म्हटलं ठीक आहे तू लावतो तर कर तूच. मग त्यालाच लावायला दिलं आणि जे त्याने व्यवस्थित बसवलेलं नव्हतं मग ते मी व्यवस्थित बसवलं. आणि खूप छान असा मोल्ड आहे हा आणि खूप स्वस्त पण आहे, दुकानात पण मिळतो, पण मी ऑनलाईनच मागवला होता. मिशोवरती ना महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ना सेल लागलेला असतो.
त्यावेळी मागवला की खूप स्वस्त पडतं आपल्याला बऱ्यापैकी. तर ना जेव्हा सेल चालू असतो ना तेव्हा हा मोल्ड मागवा नक्की. तर चला आता icecream चा ज्यूस तर इथं ओतून झाला आहे. आता हे सगळं ना मी फ्रीजरमध्ये ठेवते.
तर icecream च्या मोल्ड.
मध्ये ज्यूस ओतून ना मी असा हा मोल्ड आता ना फ्रीजरमध्ये ठेवून घेते. तर ना आता वरद आहे ना सारखं विचारत राहील किंवा सारखं पाहत राहील की कधी icecream तयार होते, कधी icecream तयार होते. तर आता हे पूर्ण रात्रीसाठी आपल्याला तसंच फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. तर रात्री ना वरदने उचकून पाहिलं होतं, त्याचा काही icecream झालीच नव्हती, त्याला खूप घाई होती. मग रात्री त्यांनी एक ना तसंच ज्यूस पिऊन घेतला. मग ना मी ना थोडंसं ना फास्ट करून ठेवलं वाढून. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मग तो स्कूलमधून आल्यावरती काढलं आणि पाहू शकता तुम्ही किती छान अशा icecream तयार झालेल्या होत्या. आणि काही काही मोल्डमध्ये झालेल्याच नव्हत्या, तुटत होत्या माहीत नाही कशाने. तर आम्ही फर्स्ट टाईमच ह्या मोल्डचा वापर केलेला आहे, फर्स्ट टाईमच बनवले आणि वरद तर खुशच होता icecream खाऊन, खूप छान झालं ते. आणि लहान मुलांना अशा फळांच्या icecream बनवून दिल्या ना की ते खुश होतात. आणि आता उन्हाळा पण चालू आहे, त्यामुळे दुपारच्या वेळी दिली की सर्दी वगैरे पण जास्त काही होत नाही आहे. त्यामुळं मग दुपारच्या वेळी असं वरदला ना मी icecream आता बनवून देत जाणार आहे वेगवेगळ्या फळांच्या किंवा ज्या हेल्दी अशा आहेत त्या. आणि आणखी पण ह्या मोल्डमध्ये भरपूर काही ट्राय करणार आहे, तुमच्यासोबत ते शेअर करेलच मी. आणि तुम्हाला हा मोल्ड कसा वाटला किंवा आमच्या ह्या icecream कशा वाटल्या त्या नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.